आता नवीन रिक्षा घ्या आणि रिक्षा घेऊन दर दिवसाला हजार रुपये ते आठशे ते नऊशे रुपये कमवा. आता महाराष्ट्रामध्ये प्रत्येक आर टी ओला कार्यालयाला ऑटो रिक्षाचे परमिट मिळत आहेत, उपलब्ध आहेत. आणि भरपूर लोकांचं मत असतं की ऑटो रिक्षा घेतल्यानंतर रिक्षा चालून दर दिवसाला किती कमाई करू शकतो. तर मीही ऑटो रिक्षा ड्रायव्हर आहे आणि दर दिवसाला कमवायचं जर झालं तर स्वतःच्या मेहनतीवरती भरोसा पाहिजे. दिवसाला तुम्ही नऊशेही कमवू शकता, हजार रुपये कमवू शकता किंवा बाराशे अकराशे रुपयेही कमवू शकता. ग्रामीण भागामध्ये शेअरिंग भाडं असतं, शेअरिंग भाड्याप्रमाणेच आपल्याला ऑटोरिक्षा चालवावी लागते. आणि शहरी भागामध्ये तुम्हाला ओला, उबेर परत फिक्स भाडी असतात. तसं ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामध्ये भाडी फिक्ससुद्धा असतात, शेअरिंग भाडीसुद्धा असतात. याचप्रमाणे धंदा करायचा असतो ग्रामीण भागामध्ये. ग्रामीण भागामध्ये ओला, उबेर या ॲपची या income करण्याचा स्रोत उपलब्ध नसतं. त्याच्याकरता या ठिकाणचा शेअरिंग जो धंदा आहे ग्रामीण भागातला तो नऊशे ते हजार रुपये किंवा आठशे रुपयापर्यंत असू शकतो, एरिया वाईज असू शकतो. आता Boisar Tarapur M I D C आमच्या इकडे आहे, त्याकरता एम I D C असल्याकारणाने या ठिकाणचा जो धंदा आहे तो धंदा प्रवासी जास्त असत असल्याकारणाने आमच्याकडे कमीत कमी दर दिवसाला हजार अकराशे रुपये बाराशे रुपये धंदा होत असतो. ते सुद्धा शेअरिंग भाड्याप्रमाणे आम्ही तेवढा धंदा करत असतो आणि रिक्षा चालवून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न करत असतो. आम्ही रिक्षा घेतली आम्ही रिक्षा घेतली ती बजाज कंपनीची रिक्षा घेतलेली आहे, बी एफ सेवन या मॉडेलची रिक्षा आहे. आणि मेंटेनन्स ह्या गाड्यांना तसं बघायला गेलं तर गाड्या व्यवस्थित ठेवल्यानंतर मेंटेनन्स झिरो असतं. आपण जशी गाडी ठेवेल त्याप्रमाणे आपण मेंटेनन्स करत असतो. जर तुम्ही जर एखादी जर गाडी घेतली आणि जर गाडीचा मेंटेनन्स व्यवस्थित ठेवला नाही तर कुठेतरी तुम्हाला ते त्रासदायक ठरू शकतो. महिन्याला तुमचं महिन्याला तीन चार हजार रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. त्याचप्रमाणे जर बघायला गेलं तर रिक्षा चालवणं फार सोपं आहे, परमिट भेटणं बी फार सोपं आहे.
तर या धंद्यामध्ये येऊन स्वतःची बेरोजगारी दूर करू शकता आणि आपला व्यवसाय इथून पुढे चालू करू शकता. तर आपण याच ठिकाणी video थांबूया. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.